उलव्यातील वाॅकेथाॅनला उत्तम प्रतिसाद, वाॅकेथाॅनमध्ये कॅन्सरचा जागर. सकाळी पहाटे सहाची वेळ, स्वच्छ हवा, अलोट गर्दीला खिळवून ठेवणारा झुंबा, वाॅकेथाॅनसाठी अबालवृद्धांची धावपळ आणि प्रचंड उत्साह हे सारे मनाला खिळवून ठेवणारं दृश्य दिसत होते उलव्यात. कॅन्सरच्या जनजागृतीसाठी आयोजित केलेल्या वाॅकेथाॅनच्या वेळी दिसून आले. दिवसेंदिवस कॅन्सरचं प्रमाण वाढतं लक्षात घेऊन दीपिशा कॅन्सर सेंटर आणि रिसर्च इन्स्टिट्यूटतर्फे उलवे इथं कॅन्सरच्या जनजागृतीसाठी दीपिशा फाउंडेशनच्या संचालक संस्थापक डॉक्टर दीपाली गोडघाटे यांनी वॉकेथॉनचं आयोजन केलं होतं. ही वॉकेथॉन तीन गटात झाली. सहभागींना टी शर्ट आणि मेडल दिलं गेलं. उलवे येथील रिलायन्स जिओ इन्स्टिट्यूट टॉवरजवळ उत्साहात ही वॉकेथॉन झाली. उत्तम प्रतिसाद लाभला. यावेळी प्रमुख पाहुणे साई मंदिर वहाळचे संस्थापक रविशेठ पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य वितेश म्हात्रे, डॉक्टर राजेश पटेल, डॉक्टर विकास गुप्ता, डॉक्टर डोनाल्ड बाबू, माजी जिल्हा परिषद सदस्य पार्वतीताई पाटील, मेडिकल असोसिएशनच्या सीमा पाटील, ॲडव्होकेट प्रतिभा पाटील, फिनिक्सच्या संस्थापक रेखा चिरनेरकर, रोटरी क्लब ऑफ उलवे नोडचे सर्व माजी रोटेरियन्स हिरिरीनं सहभागी झाले होते. ए आर फिटनेसच्या वतीनं अनिता रॉय यांनी झुंबा सादर करून रसिकांचा आपल्या तालावर थिरकवले. नितेश पंडित यांनी सूत्रसंचालन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.